बाबूजी, तुमच्या संगीत प्रतिभेला आणि स्वरातील आर्ततेला सलाम.
नाही खर्चली कवडी दमडी.
जे माझ्या मनाला भावतं ते माझ्या संगीतातून, माझ्या गळ्यातून उतरतं.
तुमच्या समोर येत आहे सुधीर फडके.
मी मुंबईहून आलो. मी गायक आहे, रेडिओवर गातो. तुम्ही एखादा गाण्याचा कार्यक्रम माझा करू शकता का?
तुझं गाणं बिणं काही नकोय आम्हाला.
हे बघा,
सुधीर, तुझ्या जीवाचे तू फार हाल करून न घेता आता मुंबई सोडावी हा एवढाच एक पर्याय.
तुझा गळाच आता तुला जगवेल.
पदोपदी सोसलेल्या जाणीवेतून ती आर्थता माझ्या स्वरात उतरते.
उसका नाम रे आया गोकुल में.
सुरेल चाल आणि उत्तम गायला सुद्धा. आजपासून प्रभातचा नवा संगीत दिग्दर्शक सुधीर फडके.
सुधीर, मला तुझ्याकडून माझं सर्वात आवडतं गाणं ऐकण्याची इच्छा आहे.
संघाबद्दल प्रेम, निष्ठा, विश्वास दाखवलायस ना, मग आम्ही सगळेजण तुला एकटे कसे काय सोडू?
माझ्या राष्ट्रप्रेमाला ललिताबाईंनी कायम साथ दिली.
श्रीधरचं काय करायचं ते मी बघते, पण मी तुम्हाला एकट्याला जाऊ देणार नाही एवढं नक्की.
भारत माता की जय.
पावला पावलावर संघर्ष आणि जगण्याची लढाई केलेला हा प्रवास शिखर बिंदूपर्यंत पोचतो.
तुमच्या मनातलं संगीत ओळखून गाण्याच्या ओळी कागदावर उतरवण्यात मजा येईल.
बाबूजी, तुम्ही पुष्कळ हिंदी सिनेमे देखील केले.
ज्योति कलश छलके.
दिन है सुहाना आज पहली तारीख है, खुश है जमाना आज पहली तारीख है.
आशा ही माझी अतिशय फेवरेट गायिका.
या सुखानु या, या सुखानु या.
अहो, आपला हा प्रवास पुढच्या अनेक पिढ्या गुणगुणणार आहे.
ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.